आता दिवसातून तीन वेळा होणार हजेरी, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शिक्षण विभागाचे महत्त्वाचे पाऊल. ब्रह्मांड न्यूजमध्ये प्रथमतः आपले सर्वांचे स्वागत आहे. अजूनही जर ब्रह्मांड न्यूज या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून पहिल्यांदाच आपल्यापर्यंत अशा प्रकारची नवनवीन माहिती आम्हाला पोहोचवता येऊ शकेल. राज्यातील बदलापूर येथे नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने राज्य सरकार आणि शालेय शिक्षण विभागाने महत्त्वपूर्ण पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. या संदर्भात न्यायालयाच्या आदेशानुसार माजी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीने सुचवलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार सर्व शाळांना नवे निर्देश देण्यात आलेले आहेत. दिवसातून तीन वेळा हजेरी, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शिक्षण विभागाचे महत्त्वाचे पाऊल. दिवसातून तीन वेळा होणार हजेरी. या निर्देशांनुसार शाळांमध्ये विद्यार्थ्यांची दिवसातून तीन वेळा हजेरी नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे. सकाळी शाळा सुरू होताना, दुपारी आणि शाळा सुटण्याच्या वेळी. याशिवाय विद्यार्थी उपस्थित नसल्यास त्याच्या पालकांना तात्काळ एस एम एसद्वारे कळविण्यात येणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीचा नियमित मागोवा घेतला जाईल आणि गैरहजेरीमुळे उद्भवणाऱ्या संभाव्य धोक्यांची शक्यता कमी होणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी इतर महत्त्वपूर्ण कोणत्या उपाययोजना आहेत? सी सी टी व्ही कॅमेरे. सर्व शाळांमध्ये प्रवेशद्वार, कॉरिडॉर, वर्गखोलीचे दरवाजे, खेळाचे मैदान, स्वच्छतागृहाबाहेर आदी ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. हे फुटेज किमान एक महिना राखणे आवश्यक असणार आहे. कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासणी. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीपूर्वी पोलीस तपासणी करून चारित्र्य पडताळणी आवश्यक असणार आहे. Crime and criminal tracking network system यांसारख्या तंत्रज्ञानाचा वापर यासाठी करण्यात येणार आहे. स्वच्छता आणि प्रसाधनगृह व्यवस्थापन. मुली आणि मुलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असावीत आणि त्याजवळ परिचारिका, परिचर नेमले जावेत. आपत्कालीन परिस्थितीत वापरता येईल असा अलार्म किंवा घंटा स्वच्छतागृहात असावा.
टोल फ्री हेल्पलाईन आणि माहिती फलक. बालसुरक्षेसाठी दहाशे अठ्ठ्याण्णव हेल्पलाईनचा क्रमांक शाळेतील प्रमुख ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना सुरक्षाविषयक माहिती डिजिटल डिस्प्ले किंवा फलकाद्वारे माहिती दिली जाईल. शाळेचा सुरक्षा चौकट. शाळेभोवती भिंती आणि प्रवेशद्वार असणे आवश्यक आहे. मुख्य प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षकाची नियुक्ती अनिवार्य करण्यात आली आहे. कोणतीही अनधिकृत व्यक्ती शाळेच्या आवारात प्रवेश करू नये याची खबरदारी घेण्यात येणार आहे. समुपदेशनाची सुविधा. विद्यार्थ्यांमध्ये वाढणारा मानसिक दबाव लक्षात घेता शाळांनी समुपदेशन केंद्र सुरू करणे आवश्यक आहे. खाजगी शाळांनी अर्हताप्राप्त समुपदेशकांची नियुक्ती करावी. बालसंवेदनशील शिक्षण. पूर्व प्राथमिक व प्राथमिक स्तरावर चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श यावर प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून बालकांना योग्य ते शिक्षण देणे आवश्यक आहे. शालेय विद्यार्थी हे आपले भविष्य आहेत आणि त्यांच्या सुरक्षेसंदर्भातील कोणतीही तडजोड न स्वीकारता सरकारने जो कडक निर्णय घेतला आहे तो निश्चितच स्वागतार्ह आहे. दिवसातून तीन वेळा हजेरी घेण्याचा निर्णय, कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासणी, सी सी टी व्ही देखरेख आणि समुपदेशन या उपाययोजना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण सुरक्षेसाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. शाळांनी या सर्व सूचना काटेकोरपणे पाळाव्यात आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक सुरक्षित आणि समर्थ वातावरण निर्माण करावे हीच अपेक्षा. BRAMHAND news network, Akole, Ahilyanagar.